नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे संजय गांधी निराधार योजना जून आणि जुलै महिन्याचं पेन्शन आलेलं आहे, त्याचबद्दल हा जी आर आहे, तोच आज आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे जून ते जुलै दोन हजार पंचवीस करिता अनुदानाचे वाटप. म्हणजे जून आणि जुलै महिन्याचे अनुदान आलेले आहे, ते वाटप करण्यात येत आहे. तर महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांच्याकडून हा जी आर आलेला आहे आणि तुम्ही दिनांक पण बघू शकता, आठ जुलै दोन हजार पंचवीस हे दिनांक आहे. तर शासन निर्णय काय म्हणते ते पण बघा. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये त्रेचाळीस कोटी बहात्तर लक्ष बहात्तर हजार फक्त वृद्ध भूमिहीन शेतमज शेतीहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सत्तावन्न कोटी चौपन्न लक्ष त्रेसष्ट हजार फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये चोवीस कोटी त्रेचाळीस लक्ष छत्तीस हजार दोनशे चाळीस फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये नऊ कोटी अठ्याहत्तर लक्ष अठ्ठावीस हजार सातशे दहा फक्त इतका निधी संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये सर्व विभागीय आयुक्त यांना वितरित करण्यात आला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो, संजय गांधीसाठी तरतूद किती केली होती, एकशे त्रेचाळीस कोटी इतकी तरतूद केली होती. पण संजय गांधीसाठी यांनी पैसे किती दिले आहे, तर ते पैसे चोवीस कोटी एवढे दिलेले आहे. आणि तर मित्रांनो, वृद्ध आणि भूमिहीन शेतमजुरांसाठी यांनी सत्तावन्न कोटी चौपन्न लक्ष एवढी तरतूद केली होती, पण यांना नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लक्ष अठ्ठावीस हजार एवढी तरतूद मिळाली आहे. म्हणजे शासन शासनानं तो निधी पाठवलेला आहे. आता वित्त विभागाने मंजूर अर्थसंकल्पीय तरतूद झिरो एक वेतन सहा झिरो सहा दूरध्वनी वीज व पाणी अकरा प्रवास खर्च व तेरा कार्यालयीन खर्च या उद्दिष्ट उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकोणीस कोटी शहाऐंशी लक्ष छप्पन हजार, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना आठ कोटी तीन लक्ष एकाहत्तर हजार दोनशे ब्याऐंशी फक्त इतका निधी ब्रिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरील निधी सर्व विभागीय कार्यालयांना माहे जून ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीकरिता झिरो एक वेतन झिरो सहा दूरध्वनी वीज व पाणी अकरा प्रवास खर्च व तेरा कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयाने सोबतच्या वितरणपत्रामध्ये निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, म्हणजे जून आणि जुलै या दोन महिन्याचा निधी आपल्याला आलेला आहे, ते आता आपल्याला देणार आहे. सर्व विभागीय आयुक्त यांना कळविण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेले वितरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आव आवश्यकतेनुसार करावे व जिल्ह्या जिल्हाधिकारी त्यांच्या जिल्ह्यात तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. म्हणजे ज्या जिल्ह्यांना जेवढा निधी पाहिजे तेवढा निधी घ्या आणि जिल्ह्यातून तुम्ही तालुक्यामध्ये द्या. जेवढा ज्यांना निधी लागत असेल तेवढाच निधी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर असं सांगितलं आहे, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही यावर दक्षता घ्यावी. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केवळ खर्चाच्या महालेखापालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाची ताळमेळ घालून त्याचप्रमाणे ताळमेळाचे वितरणपत्र या विभागाच्या लेखापरीक्षण कार्यालयास व या कार्यालयास पाठवावी. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयास त्वरित पाठवावी व त्यांची प्रत या विभागाच्या नियोजन कार्यालयास व या कार्यालयास पाठवावी. खर्चाच्या ताळमेळाचे काम व्यवस्थित पार न पडल्यास तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयास विहित वेळेत सादर न केल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकारी यांच्यावर राहील. म्हणजे यामध्ये असं सांगितलं आहे की हा निधी कुठल्याही परिस्थितीत तुमच्याकडे जास्त झाला नाही पाहिजे आणि यांची पूर्ण खर्चाची ताळमेळ आहे ते तुमच्यावर आहे, म्हणजे जिल्हाधिकारी यांच्यावर आहे. ते तुम्ही ताळमेळ कोणत्याही परिस्थितीत निधी कुठलाही जास्त गेला नाही पाहिजे असं त्यांनी सांगितलं आहे. आणि मित्रांनो, यामध्ये असं सांगितलं आहे, तुम्हाला जर हा जी आर पाहिजे असेल तर यांच्या साईटवर तुम्हाला मिळू शकतो. यांची साईट पण आपल्याला दिलेली आहे, यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला दिलेला आहे आणि ह्या जी आर डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येला आहे आला आहे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने आहे. आणि तुम्हाला जर मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात कोणत्या विभागामध्ये किती निधी आलेला आहे ते जर बघायचं असेल तर तुम्ही इथं बघू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता. आणि तुम्हाला जी आर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवर जी आर डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो.